आपण सगळ्या महिलांनी जो सहभाग आणि जे प्रेम सहकार्य आम्हाला दाखवलं आणि या कार्यक्रमासाठी आपण सगळ्या इथं आवर्जून उपस्थित राहिलात याबद्दल पहिल्यांदा आपल्या सगळ्यांना माझा हार्दिक नमस्कार. आज या महिला मेळाव्यासाठी उपस्थित असणाऱ्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आदरणीय मेधाताई पाटकर, आज खरं तर त्यांचं व्यक्तिमत्व आणि चरित्र एवढं उंच आहे की त्या आज आपल्याला या कार्यक्रमासाठी लाभल्या हे खरोखर आपल्या सगळ्यांचं अतिशय मोठं भाग्य आहे. त्याचबरोबर माझ्या गुरु आणि AICCच्या जनरल सेक्रेटरी आदरणीय सोनलबेन पटेल, पश्चिम महाराष्ट्राच्या प्रभारी या इथं उपस्थित आहेत, त्यांचंही आपण या ठिकाणी स्वागत करूया. आणि मंचावर उपस्थित शेतकरी संघटनेची आमची युवती धडाडीची तोफ, तिचं भाषण आता माझ्यानंतर आपण ऐकणारच आहात. अतिशय सुंदर भाषण आणि अतिशय तळमळीनं शेतकरी संघटनेमध्ये युवती सेलचं अध्यक्षपदाचं काम पाहणाऱ्या पूजाताई मोरे, त्याचबरोबर मंचावर उपस्थित आताच ज्यांचं आपण भाषण ऐकलं त्या शैलजा भाभी, विनयाताई पाठक, रोहिणी पाटील आणि उपस्थित सर्वच मालन मोहिते, सर्वच आमच्या पदाधिकारी सुवर्णाताई पाटील, वैशाली गद्रे आणि आमच्या प्रदेशहून आलेल्या आमच्या मैत्रिणी सहचारिणी साधनाताई उगले, संगीताताई तिवारी, आदरणीय पत्रकार बंधू आणि परत एकदा मी नमस्कार केला तर तुमच्याकडून नमस्कार आला नाही म्हणून परत एकदा तुम्हाला सगळ्यांना माझा हार्दिक नमस्कार. आज खरं तर या मेळाव्याची गरज का आहे मला माहित आहे. माझ्या माता भगिनी उन्हात थांबायला कधीच घाबरत नाहीत, कारण गेल्या 10-12 वर्षामध्ये अनेक मोर्चे, अनेक आंदोलनं करत असताना माझ्या या भगिनीनेच मला साथ दिली आणि अन्न सुरक्षा कायद्यासाठी लढा देत असताना भर उन्हामध्ये, आता इथं छत तरी आहे पण छत नसताना रस्त्यावर बसून आंदोलन करणाऱ्या आमच्या माता भगिनींची ताकद मी डोळ्यानं पाहिलेली आहे.
आणि म्हणूनच आज आपण एका वेगळ्या उद्देशाने इथं जमलोय की आपल्या वसंतदादांचे नातू, प्रकाश बापूंचे चिरंजीव विशालदादा पाटील आघाडीचे उमेदवार म्हणून आदरणीय राजू शेट्टी साहेबांनी त्यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे यावेळची खासदारकीची निवडणूक लढवण्याचं आवाहन केलेलं आहे. आणि आज आम्ही गेल्या अनेक दिवस झाले भागामध्ये फिरतोय, जत, आटपाडी, मिरज, सांगली या भागामध्ये फिरत असताना विशालदादा पाटलांच्यावरचं असणारं प्रेम आणि विशेष करून वृद्ध महिला आणि तरुण मुली आणि आमच्या महिलांचं अतिशय चांगलं प्रेम आहे आणि त्यामुळे विशालदादा पाटील नक्कीच यावेळी बहुसंख्य मताने निवडून येतील असं मी आपल्या सगळ्या महिलांच्या वतीनं ग्वाही देते. आज भाजप सरकार 2014 पासून आपल्यावर राज्य करत आहे. आपण बाकी सगळा देशाचा विचार न करता आमच्या देशातल्या महिलांचा फक्त विचार करूया की सरकारनं आल्यापासून काय काय केलं. तर आम्हाला सांगितलं टीव्हीवर येऊन 15 लाख आपके खाते में आएंगे, गॅस की सबसिडी मिलेगी, परंतु यातलं काहीच न येता उलट आमच्याकडून काय काय काढून घेतलं त्याचा अभ्यास करण्याची आता वेळ आलेली आहे. पहिल्यांदा आल्या आल्या पहिला काय केलं, 2013ला अन्न सुरक्षा कायदा आदरणीय सोनियाजींनी आणला आणि 2013ला 2 रुपये 3 रुपये किलोचं धान्य गावातल्या 20% लोकांना चालू झालं. कारण 2011च्या जनगणनेनुसार मागेल त्याला धान्य देण्याची व्यवस्था अन्न सुरक्षा कायद्यामध्ये होती आणि त्याप्रमाणे 2013ला आदरणीय सोनियाजींनी रात्री 1 वाजता अन्न सुरक्षा कायदा लागू केला आणि आम्हाला सगळ्यांना धान्य मिळायला लागलं, आमच्या महिला भगिनी सुखावल्या. आणि तेवढ्यात 2014ला 7 महिन्यात मोदी सरकार आलं आणि आल्या आल्या पहिला काय केलं असेल तर एकदम धान्य पण बंद केला तर जनतेचा रोष होईल म्हणून ब वर्ग गटाचं धान्य आमचं बंद केलं. म्हणजे समजा 2000 लोकांना आम्हाला धान्य मिळत होतं तर आम्हाला आता 200 लोकांनाच धान्य मिळायला लागलं. हे करून ते थांबलेलंच नाहीये. आम्हाला सांगितलं की तुम्हाला गॅस मोफत दिला जाईल. गॅस मोफत म्हणून आम्ही एकदम सुखावलो, कारण टीव्हीवर मोठमोठ्या जाहिराती, पेट्रोल पंपावर मोदींचा मोठा फोटो आणि जाहिराती, सबसिडी छोड दो गरीबों के लिए. आणि आम्हाला सांगितलं की जनधन खाती उघडा, जनधन खाती उघडली की तुमच्या खात्यावर आम्ही गॅसची सबसिडी घालतो.
आणि गॅसची सबसिडी टाकतो म्हणून आम्ही जनधन खाती उघडली, परंतु इकडं RBI कडनं अशी ऑर्डर केली की प्रत्येकाच्या खात्यावर 2000 रुपये असतील तरच सबसिडी जमा होईल. काँग्रेस सरकारमध्ये गेल्या अनेक वर्षापासून वृद्ध लोकांना जी पेन्शन मिळत होती त्याच्यामध्ये कधीही 600च्या आत 1 रुपया आलाय अशी तक्रार कधीही ऐकायला मिळाली नाही. पण आज आम्ही गावागावात फिरत असताना मी आणि शैलजा भाभी, आम्हाला महिला तक्रारी सांगतात की आमची 600ची पेन्शन जमा होत नाहीत, आम्हाला कधी 300 येतात कधी 200 येतात. याचं कारण असं झालंय की तुमच्या खात्यात इन्सफिशियंट बॅलन्स या कारणासाठी तुमचे पैसे कट केले जातात. म्हणजे महिन्याला आमची गॅसची सबसिडी 240 रुपये परत जाते. ती एक आपल्यातली चोरी, महिलांच्या कमाईतली चोरी या सरकारनं केलेली आहे. त्याचबरोबर आमचं धान्य जे होतं, जे आमच्या हक्काचं होतं, त्याची चोरी केलेली आहे. तिसरी गोष्ट अशी केली की जनधन खात्यामध्ये तुम्हाला वर्षाला 12 आणि 365 रुपये भरायला सांगितले. तुम्हाला सांगितलं की याचा तुम्हाला इन्शुरन्स मिळेल. खरं तर काँग्रेस सरकार असताना हाच इन्शुरन्स 100 रुपये केंद्र शासन, 100 रुपये राज्य शासन भरायचं आणि हाच इन्शुरन्स आपल्याला मोफत मिळायचा आणि घरात छानशी पॉलिसी यायची न्यू इंडियाची. आज आम्ही वर्षाला 375 रुपये भरतोय, पण आमच्या घरात एक चिटोरं पण आलेलं नाहीये. आणि महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 55 लाख खाती उघडली गेली, म्हणजे किती करोड रुपयाचे आपले पैसे सरकारनं घेतले ह्याचा हिशोब 600 करोड रुपये आपण सरकारला असेच वाटले आणि त्याचा कुठेही आपल्याला हिशोब मिळालेला नाहीये. मग आमच्या गोरगरीब जनतेच्या पोटावर मारून हे पैसे गोळा करून कुठल्याही प्रकारचा विमा न देता या पैशाची लूट आमच्या घरातल्या खर्चातून केलेली सरकारनं दिसून येते. त्याचबरोबर आपला काँग्रेस सरकार असताना आपल्याला 460 रुपयाला गॅस मिळत होता, आज तो गॅस गेला 980 ते 1000 रुपयेपर्यंत. आपल्याला वाटलं 16 गॅस आपल्याला मोफत दिला, पण त्याच दिवशी आमच्या अंगावर 1600 रुपयाचं कर्ज टाकलं गेलं. आणि ज्या महिलांना एकदा गॅस मोफत दिला पण दुसऱ्यांदा आणायला पैसे नाही, इकडं वरती सरकारनं आदेश काढला की आता घर घर में गैस पहुंचा है, इसलिए रॉकेल नहीं मिलेगा. आता आम्हाला रॉकेल पण मिळेना आणि गॅस पण मिळत नाही, अशी आमची अवस्था, आमची मुलं उपाशी मरायची वेळ आलेली आहे. आज खरं तर ह्या सगळ्या गोष्टी आमच्या रोजच्या जीवनातल्या. नोटाबंदी केली, आमच्या ज्या काही सेव्हिंग होतं, आमचे जे साठवलेले पैसे होते ते पैसे काळा पैसा बाहेर काढायचा या नावाखाली हे पैसे सगळे बाहेर काढले गेले. खरं तर तुम्ही आम्ही साठवलेला पैसा काळा म्हणणं हेच खरं मोठं पाप आहे. कारण हिंदू कोड बिलामध्ये स्त्रीधन हे कुणीही स्त्रीधनावर हक्क सांगू शकत नाही, पण या सरकारनं आमचे जे हक्काचे पैसे होते ते काढून घेतले आणि स्त्रीधन घेतल्याचं पाप या सरकारनं केलेलं आहे. या ठिकाणी तुमचा आमचा काही जुगाराचा अड्डा होता का दारूचा अड्डा होता म्हणून आमचा पैसा काळा झाला, हा प्रश्न खरं तर विचारण्याची आज गरज निर्माण झालेली आहे. आणि म्हणूनच आज आपण सगळ्या महिलांनी सावध होणं गरजेचं आहे. आजपर्यंत आपण मतदान करत आलो, पण आता आपल्याला वैचारिक मतदान करायचंय. कारण बघा, एकीकडं काँग्रेस सरकार आहे, स्वाभिमानी संघटना आहे, राष्ट्रवादी आहे, गवई गट, कबाडे गट हे समान विचारवंतवादी, महिलांना सन्मान देणारं आणि जातीयवाद न मानणारं सरकार एकीकडं आहे आणि दुसरीकडं महिलांच्यावर घाणेरडे ताशेरे ओढणारं, जसं आता आमच्या ताईंनी सांगितलं की दारूच्या बाटलीवर बायकांचे चित्र टाका म्हणजे दारू स्वस्त मिळेल. आज परिचारक महिलांच्या बद्दल वाईट बोलतात, रामदास कदम महिलांची चेष्टा करतात आणि महिलांच्यावर अत्याचार करणारे सुद्धा यांचे आमदार खासदार आहेत. अशा परिस्थितीमध्ये एकीकडं महिलांचा अपमान करणारं सरकार, महिलांना समानता न देणारं सरकार, अशा प्रकारचं सरकार या ठिकाणी आपल्याला दिसतंय. तर या दोन्हीमध्ये आपण कुणाला निवडायचं ही वैचारिक लढाई आहे. आज खरं तर संविधान धोक्यात आहे, कारण या सरकारनं आल्या आल्या संविधान जाळण्याचा प्रोग्राम करण्याचं धाडस या ठिकाणी केलेलं आहे. चंद्रकांत दादा पाटील सुद्धा सांगलीमधल्या भाषणात म्हणतात की आम्हाला परत निवडून द्या, कारण आम्हाला कायदे बदलायचे आहेत. कायदे बदलायची भाषा करणारं धाडस म्हणजे आपला देश धोक्यात आहे. पंकजा मुंडे म्हणतात आम्हाला अनेक कायदे बदलायचे आहेत. हे धाडस आपण हाणून पडलं पाहिजे, कारण बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे ते आपल्या सगळ्यांना शिक्षणाचा अधिकार देणारं, वाचन स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य, वक्तृत्व स्वातंत्र्य देणारं संविधान आहे आणि जातीयवाद नष्ट करणारं सरकार आहे, संविधान आहे. आणि याच वेळी यांच्याकडं असं संविधान आहे की जे महिलांना मनुस्मृतीकडे नेणारं आहे आणि महिलांना शिक्षणाचा अधिकार संपवणारं, मताचा अधिकार संपवणारं, तुम्हाला स्वातंत्र्य न देणारं सरकार एकीकडं आहे. कायद्याचा गैरवापर किती केला जातो हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे की सरकार, आजच्या या भाजप सरकारचं असं मत आहे की जर शेतकऱ्यांनी कर्ज बुडवलं तर तो क्रिमिनल ऑफेन्स होणार आहे आणि जर मोठ्या मोठ्या उद्योजकांनी कर्ज बुडवलं तर त्याच्यावर सिव्हिल कारवाई करावी. आता सिव्हिल कारवाई म्हणजे काय, तर साधेपणानं कारवाई, आणि शेतकऱ्याचं कर्ज जर बुडीत झालं तर त्याला डायरेक्ट तुरुंगात घाला. म्हणजे गरिबांनी कुठल्याही प्रकारच्या सवलती नाही. बँकिंग सेक्टरचा वापर त्यांनी स्वतःच्या हितासाठी केला. ज्या काही स्वायत्त संस्था आहेत त्या सगळ्या त्यांनी ताब्यात घेतलेल्या आहेत. बँकांची स्वायत्तता संपवलेली आहे. सगळ्या एजन्सी CBI सारख्या असू देत, RBI सारख्या असू देत, या एजन्सींना स्वतंत्र मत त्यांनी ठेवलेलं नाही. त्यांना आपल्या हुकुमशाही पद्धतीनं हँडल करण्याची अतिशय मोठं कर्तृत्व या ठिकाणी आणि वाईट कर्तृत्व या ठिकाणी या मोदी सरकारने केलेलं आहे. या ठिकाणी त्यांनी घोषणा केली की आम्ही 1 कोटी 25 लाख घरं 5 वर्षात लोकांना दिली, परंतु आपल्याला या ठिकाणी मला आपल्याला सांगावं वाटतं की स्टँडिंग कमिटी आणि रुरल डेव्हलपमेंट कमिटी जी आहे त्यांचा अहवाल असा आहे की आतापर्यंत फक्त सरकारनं 35 लाखच घरं दिलेली आहेत आणि असे खोटे आकडे, करोडो लाखोंचे आकडे आपल्या समोर देऊन आपली दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. आदरणीय माजी पोलीस महासंचालक मीरा बोरवणकर यांनी परवाच एका ह्याच्यामध्ये उल्लेख केला आहे की निवडणूक आयोगावर सुद्धा यांची करडी कमान आहे. निवडणूक आयोगाला स्वतंत्र कायदेशीर कारवाई करण्याचे अधिकारावर दबाव आणणारं हे सरकार आहे. आता आपण बघतो, आपल्याला बायकांना सवय काय असते की काम संपलं की टीव्ही पुढे बसायचं. मागच्या वेळी मोदींना मत देण्याचं कारण आम्ही बायकाच आहे, कारण वेळ मिळाला की आम्ही टीव्ही समोर बसायचो, सारखा हात यायचा, भाई और बहनो आपको ये मिलेगा वो मिलेगा, आणि आमचं मेंदू सडून गेला आणि आम्ही मतदान केलं आणि आज 5 वर्ष त्याची शिक्षा आम्ही सगळ्या भोगतोय. म्हणून आता मतदान होईपर्यंत कुणी टीव्ही बघू नका, कारण आता भाभी या सिरियलमध्ये आणि तुझ्यात जीव रंगला या सिरियलमध्ये मोदींचीच ॲडव्हर्टाईज आपल्याला बघायला मिळते. कदाचित निवडणूक आयोगानं त्याच्यावर कारवाई पण केलेली आहे, पण असं काहीतरी आपली दिशाभूल करणाऱ्या, भूलतापा मारणाऱ्या या सगळ्या व्यवस्थेपासून आपण लांब राहूया. आणि अजून बरेच वक्ते बोलणार आहेत. आपण सगळ्यांना मला या ठिकाणी एवढीच विनंती करावी वाटते की अखिलेश या एका मुस्लिम व्यक्तीला गाईचं मांस तू घरात ठेवलंस आणि खाल्लंस म्हणून अतिशय वाईट पद्धतीनं मारहाण केली आणि परवा तरी त्याच्याहून मोठा कहर मतदान यादीतनं त्यांच्या कुटुंबाचं नाव सुद्धा गायब केलं.
आज अखिलेश या ह्याच्यावर ही वेळ आली, तुमची आमची परिस्थिती उद्या काही वेगळी नाही, तुम्हाला आम्हाला गुलाम व्हावं लागेल. पूर्वीची जी इंग्रजांच्या वेळची जी परिस्थिती होती ती परिस्थिती यायला वेळ लागणार नाही. तुम्हाला आम्हाला जर आपल्याला स्वतःला एक स्वाभिमानी अस्तित्व पाहिजे असेल तर तुम्ही आम्ही सगळ्यांनी या संविधानाला वाचवलं पाहिजे आणि पर्यायानं जे सरकार संविधानाचा सन्मान करतं, महिलांचा सन्मान करतं, त्या सरकारच्या पाठीशी आपण राहणं आज काळाची गरज आहे. आदरणीय राहुलजींनी आज 33% सरकारी नोकरीमध्ये महिलांना आरक्षण ठेवलेलं आहे. टाळ्या तरी वाजवा, आपल्यासाठी आहे. 33% आरक्षण सरकारी नोकरीमध्ये आपल्याला ठेवलेलं आहे आणि 72,000 रुपये गरीब कुटुंबांच्या खात्यावर आपल्या पैसे येणार आहेत. आणि आपण म्हणेल मोदींनी 15 लाखाची घोषणा केली, आता 72,000 कसे येतील? पण आदरणीय राहुलजींनी आजपर्यंत ज्या ज्या घोषणा केलेल्या आहेत त्या आतापर्यंत सक्सेस झालेल्या आहेत. मध्य प्रदेश, कर्नाटकमध्ये त्यांनी शेतकरी कर्जमाफी जी बोलली, एक महिन्याच्या आत सगळ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले. असं सत्य असणारं काँग्रेसचं सरकार आहे. आणि या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांनाच एक विनंती करते की जवानांच्या नावाचा वापर करायचा, त्याच्यावर मतं मागायची, खोटी आश्वासनं द्यायची, त्याच्यावर मतं मागायची. आज 124 कलम जे आहे त्याच्या बाबतीत मी जाता जाता शेवटचं सांगते की मॅडम 124 कलम 2014ला त्यांनी लागू केलं आणि त्याच वेळी मी लगेच हायकोर्टात गेले आणि त्या ऑर्डरला स्थगिती द्यायला लावली हायकोर्टाला. हायकोर्टानं त्यावेळी स्थगिती दिली. आता मोठ्या पेपरच्या पहिल्या पानावर ते म्हणतात की काँग्रेस सरकारनं देशद्रोह्यांना पाठीशी घालण्यासाठी 124 कलम रद्द करण्याचा जाहीरनामा काढलेला आहे. खरं तर 124 कलम म्हणजे काय? आम्ही सरकारविरुद्ध बोलू शकतो, आज जसं बोलतो तसं आम्ही सरकारविरुद्ध आंदोलन करू शकतो. या सगळ्या गोष्टी बंद करण्यासाठीच ते 124 कलम आहे आणि ते राहुलजी रद्द करण्याचं आश्वासन राहुलजींनी दिलेलं आहे. म्हणजे फक्त सत्यता न सांगता लोकांच्या डोळ्यात धूळ फेकण्याचं काम हे सरकार करत आहे. तर 23 तारखेला आदरणीय राजू शेट्टी साहेब, जयंतराव पाटील साहेब आणि आपल्या सर्वच नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही निवडणूक लढवतोय. तर 23 तारखेला विशाल दादांना बॅटच्या चिन्हावर मतदान करून बहुसंख्य मतांनी आपण विजयी करूया आणि बॅट म्हणजेच आपल्या हातातलं धोपाट नाही असं समजून या भाजप सरकारला बडवून बाहेर काढूया. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.